नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. पुरोहितांना मासिक मानधन देण्याची परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमधनं मी उमेश जोशी. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पुरोहित आघाडी वतीने कॅबिनेट मंत्री, परशुराम आर्थिक विकास महामंडळचे अध्यक्ष कॅप्टन माननीय श्री आशिष दामले सर यांना भेटून केला पुरोहितांनी सत्कार. पुरोहितांच्या काय काय समस्या आहे, काय काय मागण्या आहे, हे निवेदन देऊन सर्व शाखा भेद न करता सर्व ब्राह्मण पुरोहितांनी एकत्र येणे गरजेचे आहे, यावर चर्चा झाली. आपण बघूया सविस्तर रिपोर्ट.
महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
तसं करत बस. राज्याचे सुद्धा बहुभाषिक ब्राह्मण बरेच आहेत जे ते स्थायिक झालेले आहेत.
साऊथचे आहेत.
त्यांना सुद्धा आपल्याला करायला पाहिजे. तर तुमच्या एलसीवर, तुमच्या ह्याच्यात हिंदू ब्राह्मण असला, आपण मदत करा.
इव्हन
किती पोट जातील, किती याच्यावर विचार करत बसणार? शक्यच नाही.
इव्हन अजितदादा सुद्धा म्हणले की फक्त लग्नाच्याच हा विषय होतो, मराठा 96 कोळी का काय.
हो.
आपण तसं करत बसलो
तसं हा, तसं फक्त पुरोहितांना मिळेल त्याच्याविषयी फक्त हा विषय आहे.
आपल्याला करायचंच नाही ते.
सांगितलं आणि एक दोन केस तिथे त्यांनी काय काय घडलं ते सांगितलं. ताबडतोब एसपींना सांगितलं की अशा अशा पद्धतीचा त्रास होता कामा नये. त्यांना म्हटलं, तुम्ही ताबडतोब जा, मी एसपींशी बोललोय आणि तुम्ही दाखल करा, बरोबर की नाही? तर लगेच त्यांनी गेले आणि केलं. फरक पडतोय ना. ऐक, शेवटी काय आहे की आपल्याकडे आज ती ताकद आहे. आणि तुम्हाला अगदी परवा मी काही मंत्रालयात भेटलो, आपले मंत्री असतील वगैरे यांना, तर तेही म्हटले की अशा पद्धतीने तुम्ही पूर्णपणे आता त्यांच्या पाठीशी उभं राहून जिथे कुठे चालले तिथे थांबा. आज करतातच आहेत ना, ज्यांना त्रास होतो ते बोलतायत. एसपींशी बोलल्यानंतर त्यांनी लगेच एनसी घेतली, ते म्हणे परत असा प्रकार झाला तर आम्ही गुन्हा दाखल करू एखाद्याला याच्यावर. पण म्हणजे त्याची दखल घ्यायला लागली. कसं आहे, दोन तीन ठिकाणी दणका दिला, अशा चुकीच्या गोष्टी जर होत असतील तर
मेसेज सही होतात.
पण अजून एक त्याचं महत्वाची गोष्ट.
पण हे करणं चुकीचं आहे आणि ह्याच्या बाबतीत आपल्याला शासन होऊ शकतं हे कळणं गरजेचं आहे. ते कळायला सुरुवात झाली.
जर
तो मेसेज जरी गेला ना तिथे त्यांना की कळलं बाबा एक ह्याच्या मागं आर्थिक महाविकास महामंडळ आहे, बस. तिथून पुढे लोक जरा जेव्हा कळतं की आपल्या मागं कुठली शक्ती आहे तो विचार करायला भाग पडतो.
हे कार्तिक एकादशी उत्सव असतो बीडला. मला आपल्याच अनेक बांधवांचा फोन आला. आणि म्हणाले, 10 वर्ष आम्ही मागणी करतोय की एका ठराविक विशिष्ट गावात बस थांबत नाही. आपल्या त्या गावामध्ये जवळपास 50 कुटुंब आहेत आणि सगळे या कार्यक्रमाला जात असतात, त्यांना फार अडचण होते. लगेच ते परिवहन मंत्र्यांना सांगून त्या आज उद्या ती कार्तिक एकादशीची पूजा आहे.
RamRam Maharashtra News चॅनलमधनं मी उमेश जोशी, काउन्सिलिंग हॉल, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.